नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता आहे आपला साडेआठचा टाईम झालेला आहे आणि मी सकाळी सातची शिफ्ट असल्यामुळं आज लवकर आलो कामावरती. आत्ता साडेआठ वाजले तर तर आपला एक जोडीदार आहे सागर भाऊ, तर तो आपल्याला नाश्ता चारणार आहे. आणि नाश्ता काय असणार आहे सागर भाऊ आज?
अ, पोहे पोहे आणि समोसे.
हां हां म्हणजे पोहे आणि समोसे आज नाश्ता करणार आहोत आम्ही आज. तेवढंच ना, बाकी काय नाही ना? हां, तर आमच्या इथं एक मस्त असं एक दु नाश्त्याचं दुकान आहे, स्नॅक्स सेंटर.
हो, तेवढं.
तिथं जोशी वडापाव म्हणून आहे. तो जोशी नाही बरं का, हा वेगळा जोशी. त्यां त्यांनी त्याचं नाव बघून टाकलं, पण इथं नाश्ता चांगला भेटतो. त्याचा आता मित्र आपल्याला आता नाश्ता चालणार आहे, तर मी जाऊन घेऊन येतो. तोपर्यंत हा राऊंड मारतोय मी माझ्या बिल्डिंगचा, म्हणजे मी मा पूर्ण राऊंड घेतलेला आहे बिल्डिंगचा. तर मित्रांनो चला आता आपण नाश्ता आणायला जाऊ, असं सोबत राहा. तर चला मित्रांनो, चला. काय एक दोन पोहे आणि समोसा ना.
हम्म. खाली खाली.
चला मित्रांनो, नाश्ता करू.
टाकायला लागते
तर मित्रांनो नाश्ता करायला या. हे बघा काय आपण बघू.
आलोच. तर मी नाश्ता करायला आलेलो आहे तुपे साहेबांच्या बरोबर.
तर मी नाश्ता करायला आलोय. हे बघा, धर आपा काढ की धर ना.
तर समोसा घेऊन आलेले आहेत अशा तऱ्हे. चमचे आणले ती
हा मग चहा कुणा असला एखादा आरामात काय करायचं?
दरवाजा टाक.
हं?
हे काय असं,
काय
हे असं का दिले?
काय कांदा असं काय नाही. तर मित्रांनो आता आपला नाश्ता झालेला आहे आणि आम्हाला एक काम दिलेलं आहे इलेक्ट्रिशियनला आणि मला. तर आता एक आपला जो डॉमेस्टिकचा पॅनल आहे तर त्याचे ना आपल्याला पी पी एम करायचं आहे. तर पी पी एम आम्ही का हा सेल्स ऑफिसचा पॅनल आहे तो डॉमेस्टिकचा, तर त्याचा आपल्याला पी पी एम करायचा आहे.
सेल्स ऑफिसर सेल्स ऑफिसर
तर तो कशा प्रकारे करतो तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर असंच सोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो चला आपण पी पी एम करू. हे बघा तुम्हाला दाखवतो पॅनल. हा बघा, हा डॉमेस्टिकचा पॅनल आहे सेल्स ऑफिसचा आणि हे त्याचे पंप. तर मित्रांनो हा जो पंप आहे ना हा आहे सात पॉईंट पाच एच पीचा आणि याचं जे म्हणजे व्होल्टेज जे आहे ना ते आहे पाच पॉईंट पाच म्हणजे पाच पॉईंट पाच पाच पॉईंट पाच किलो वॅट असा हा जो म्हणजे नाही का किर्लोस्करचा पंप आहे हा. आणि हा बघू शकतो तुम्ही पॅनल. आता या पॅनलचे ना आम्हाला पी पी एम करायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आणि माझा मित्र इलेक्ट्रिशियन सागर भाऊ सुतार आम्ही दोघं मिळून ह्या आम्ही पी पी एम करणार आहोत. बोला
मी या ठिकाणी पॅनल साफ करत आहे. आपल्या सेल्स ऑफिसचं पॅनल आहे आपल्याकडे. या ठिकाणी साफ करण्याचं काम चालू आहे आमचं. या ठिकाणी आपण हे पॅनल सेल्स ऑफिसला आपण पाण्याचा पुरवठा करत आहे. तर ते साफ करण्याचं काम आपल्याकडे आहे. म्हणजे थोडक्यात आपण याला पी पी एम म्हणतो.
मित्रांनो, तुम्हाला हे काम करायला सर्व प्रिकॉशन घ्यायचे तुम्हाला, जसं की आपण हातामध्ये हँडग्लोव्ज, डोक्याला हेल्मेट, पायात सेफ्टी शूज, म्हणजे असं तुम्हाला सर्व सर्व हे करून तुम्हाला स्वतःची सुरक्षा घेऊन तुम्हाला हे पी पी एम करायचे. तर काय होतंय कधी कधी आपण गा कामाच्या राड्यामध्ये आपण म्हणजे हे घालत नाही, त्याच्यावर आपल्याला त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे इजा होऊ शकते. हे बघा तो पॅनलचं ppm करणार आणि ते आहे ना तिथे पंप आहेत ना ते ppm करणार आहे मी. म्हणजे ppm म्हणजे काय, थोडक्यात आपण तिथे मरम्मत, थोडक्यात आपण मरम्मत करणार, मरम्मत म्हणजे काय समजा पंप वगैरे काय कुठं कनेक्शन लूज झालं किंवा काय समजा व्यवस्थित चालत नाही आहे किंवा त्याचं व्होल्टेज कमी दाखवते, आपण तिथे व्होल्टेज पण चेक करतो. तर हे बघा, तर मित्रांनो आणि ह्या पी पी एममध्ये ना ते फिल्टर आहेत ना, फिल्टर पण काढून आपण क्लीन करतो. आपले तिथे ते एअर फिल्टर असतात ना ते पण काढून आपण ते क्लीन करतो. म्हणजे आपला एक ब्लोअर असतो, तो ब्लोअर तुम्हाला माहिती असेल सर्वांना. तर हा ब्लोअर तुम्हाला दाखवतो मी सागर. बघा हा जो ब्लोअर आहे ना, ह्या ब्लोअरने आपण पूर्ण हे ना जेवढे पण धूळ बसले असते पॅनलवरती ते पूर्ण आपण क्लीन करतो. बघा तर मी काय करतो, हे सागर हे पण येते का ते? तर मित्रांनो आता मी माझ्या पंप क्लिनिंग पंप क्लिनिंगला घेतलं होतं. हे पंप पंप आपल्याला ना पूर्ण ह्याने जे डस्टर आहे ना त्याने पूर्ण क्लीन करायचे ते. तर मित्रांनो आमची सुट्टी झालेली आहे, आता आमचे आप्पा आलेले आहेत, त्यांना हँडवर्क देऊन आता निघूया घरी. आप्पा जाऊ का? तर मित्रांनो मिसेस आल्या आल्या झोपली, तिला दुखायला लागलं तिचं थोडी तब्येत जरा बरी नाही तिची, थोडं तिला जरा कणकणी आली त्यामुळे जरा.
दवाखान्यात नेणार आहे आता.
तर संध्याकाळी दवाखान्यात तिला संध्याकाळी यायचं दवाखान्यात. मित्रांनो मी आल्याला थोडं मागाशी झोपलो, कारण काय माहिती आहे का, मी सकाळी पाच वाजता उठलो होतो फर्स्ट शिफ्ट असल्यामुळं. तर आता मला काय झालं, मी आलेलं ना डोळ्यावर ना कशी थोडं जरा असं काय म्हणतात ना ते झोप आल्यासारखं झाली ती. तर मग मी काय केलं, थोडं एक झोपलो एक अर्धा पाऊण तास. आता त्याच्यानंतर थोडं जरा उठलो आता पाच वाजता, कारण का आपल्या इथं कॉर्पोरेशनचं पाणी आले, आता ते भरतो आणि त्याच्यानंतर मग काय करतो, मिसेसला थोडा चहा बनवून देतो, कारण काय थोडं मिसेसची तब्येत पण थोडी जरा डाऊन आहे, तर ते थोडं चहा बनवून देतो.
हे चहा आहे ना आपल्याला उकळून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण परत ह्यात फ्रीजमध्ये दूध ठेवलं आहे, ते दूध टाकू यामध्ये. त्याच्यात पण दूध असं बहुतेक यात पण दूध आहे, बघू शकता तुम्ही. हे दोन्ही पातेलं दूध आहे, हे जास्त आहे हे. तर हे दूध आहे ना आता पण ह्या टाकू. हे चहा उकळल्यानंतर माझे मुलं आणि मिसेस आहे ना, हे तिघं पण आपलं असं कोरा चहा पित नाही, तर त्यांना फक्त लागतो दुधाचा चहा, म्हणजे एकदम असं का त्यांना काळा वगैरे त्यांना नाही जमत, त्यांना काळा चहा वगैरे नाही जमत.
मग काय आज आज सुट्टी घेणार आहे का? उद्या आज एक दिवस जाऊन येतो, उद्यापासून सुट्टी.
तुम्हाला
किती सोमवारपर्यंत सुट्टी आहे?
किती दिवस ये ये, आमच्या मुलाला सुट्ट्या पडल्या.
सोमवारपर्यंत.
हा
काय झालं?
हे का आम्हाला सुट्ट्या पडल्या ना.
वाटल्या?
हां
किती सोमवारपर्यंत पडले?
अय्यो अय्यो.
हां हे पातेलं कोणाचे जास्त कसं पातेलं?
उद्या सात पार्टी,
अंडे शिजून शिजून बघ.
हां
सात पार्टी
हा रोहनला सुट्ट्या पडल्या शाळेमध्ये क्रिसमसच्या. किती दिवस सुट्ट्या आहेत?
सोमवारपर्यंत.
किती दिवस पण?
बघा ना, माझा ना आज कोणता वार आहे? मंगळवार.
चांगलं ते सोमवारपर्यंत
एक, दोन, तीन, चार.
आठवडा चांगली गोष्ट, आठवडाभर सुट्ट्या पडल्या बास की संपला विषय.
बघ जपायचं जपायचं.
हां
काय खूप तिकडे जाऊ,
हा
हां येऊ का
काय खूप तिकडे जाऊ.
गोल राहायचं आजी
सोडून? येऊ तुम्हाला सोडून तिकडं तिकडे.
आजीपाशी राहायचं दोन.
तर मित्रांनो मी घेतलाय काळा चहा आणि आता पुढे
मला ठेवलं मग पांढराच्या.
पांढरा चहा तुम्हाला ठेवलाय ना, तर मी थोडा आता काळा चहा पितो. आमच्या घरात फक्त मी एकटाच काळा चहा पितो, बाकी सगळे असे कोरा चहा म्हणजे गोरा चहा पिते, काळा चहा आणि गोरा चहा.
मस्त. जास्त उकळून पण नाही द्यायचा, जास्त उकळलं ना त्या चहापत्ती मुरते त्यामध्ये, त्यामुळे प्यायला चांगलं लागत नाही.
चांगला लागतो.
ए बाळ, आता काय करेल तुला नंतर माहिती ना तुला, मग काय करेल काय करेल
काय नाही.
हम्म? नाही, आमचा आबा आहे ना खूप हुशार आहे. तो काय करेल माहिती का, सांगितलं ना ते कशाला ऐकतो. <clears throat> आबा चहा प्यायलास ना, हे दप्तर आहे ना तिथं उचलून ठेवची ना आपल्या जागेवर, कळलं? दाखव तुला, दाखवू का? दाखवू तुला, दाखवू का? हे बघा आमचा, तुम्हाला बघायचं ना आबा, हे बघा आबा, हाय कर आबा, रोहन हाय कर ना. नाही ना, लाजतोय तो, त्याच्यामुळे त्याला काही व्हिडिओमध्ये इंटरेस्ट नाही त्याला व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे काय माहिती का तो लाजतोय तो. आबा थोडा आवाज कमी कर ना थोडा व्हिडिओचा. काय माहिती ह्याच्यामध्ये कॉपीराईट येईल, तर तो काय माहिती का तो व्हिडिओमध्ये लाजतो तो, त्याला म्हणजे कॅमेऱ्यासमोर यायचं मला ना असं शर्मिला आहे तो, शर्मिला, तर तो जास्त व्हिडिओमध्ये येत नाही. मलाच त्यांना असं घेऊ वाटते व्हिडिओमध्ये की या तुम्ही म्हणून दाखवायचं मला तुम्हाला. पण हे आमचे मुलं आहेत ना, इवन आमचे बायको पण त्यांना व्हिडिओमध्ये यायचं म्हणलं ना <clears throat> त्यांना असं म्हणजे ऑड वाटते, ऑड की हे काय नवीन असं. पण तरी पण मी त्यांना प्रयत्न करतोय थोडं जरा त्यांना सांगतोय, त्यांना शिकवतोय की बाबा असं नाही असं असतं. लोक जर त्यांना म्हणजे लोक आपल्याला बघतात यूट्यूबवर, त्यांना जर आवडलं तर ते आपल्याला प्रेम पण देतात, तर त्यांना नाही आवडलं तर मग ते आपल्याला म्हणजे खाली पण खेचतात. असे आपलं यूट्यूबवरचे हे येतं प्रेक्षक वर्ग आपले. तर ते त्यांना अजून थोडं जरा अजून थोडा वेळ जाईल त्यांना समजून सांगण्यात. तर मी पहिला सुरुवात केली तर त्यांच्यानंतर मग ते पण येतील. पण सध्या तरी आता मी सुरुवात केलेली आहे, आत्ता त्यांना हळूहळू एक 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 करून त्यांना मी घेईन व्हिडिओमध्ये. पण सध्या तरी आता मी सुरू चॅनल केलेलं आहे, पण आता माझे दहा मागचे आठ हा दहा अकरा व्हिडिओ झाले, तर त्याच्यामध्ये मी काही त्यांना घेतलेलं नाही आहे. मी माझे कामाचे व्हिडिओ, घरातील व्हिडिओ, आपले किचन रेसिपी, कुकिंगचे आणि माझे कामाचे. तर अजून पण व्हिडिओ मी जरा थोडा चांगला बनवण्याचा प्रयत्न करतो आहे मी, पण तरी पण थोडं जरा मला म्हणजे अजून माहिती नाही आहे आणि थोडं जरा मी कुठेतरी कमी पडतो आहे. पण हळू हळूहळू का होईना पण मी सुरुवात तर केलेलीच आहे आणि व्हिडिओ चांगला बनवण्याचा प्रयत्न करतो आहे मी. तर मित्रांनो आता थोडं जरा मी चहा वगैरे पिऊन आता झालेला आहे माझा, तर मी आता थोडं जरा बघतो मिसेस आज स्वयंपाक काय बनवणार आहे आणि त्याची थोडी आज मी रेसिपी तुम्हाला मी व्हिडिओ दाखव म्हणजे सांगणार नाही आहे, पण असं घरात आमच्या काय म्हणजे बनव ब बनव काय आमच्या घरामध्ये बनवत आहेत हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि आबा थोडा आवाज कमी करणार तर काय होतं माहिती आहे का, तर कॉपीराईट आलं ना तर परत आपल्या व्हिडिओ मग काय होतं माहिती आहे का, आपला खाली ह्याच्यामध्ये जातो, कशामध्ये माहिती आहे का, एकदम म्हणजे डाऊनला जातो आणि व्हिडिओ आपला कोण लोक बघत नाहीत कॉपीराईट आले की. परत मग ते सेटिंगमध्ये जा, वाईट स्टुडिओमध्ये त्या सेटिंगमध्ये चॅनलमध्ये जातो, व्हिडिओ ओपन करा, व्हिडिओचं काय सेटिंग असतात ते मग जा, लय लपडे त्यामध्ये. मग त्याच्यामुळे कसं माहिती आहे का, थोडा मी आवाज कमी करतो, तुला ऐकायचं तर तू कमी आवाजात ऐकू शकतोस तू. तर आता मिसेस आमचे भांडे घासती, ते भांडे घासून झाले होतं. सोनम, आज काय आपल्याला जेवणाचा बेत? आता बघा मगाशी ते तुला थोडं जरा मी उठवलं ना झोपेतून, त्यामुळे थोडं जरा ती नाराज झाली आणि थोडं माझ्यावर चिडली ती. त्याच्यामुळे थोडं मी त्याला जरा थोडं मनवतो तिला, पण ती पण काय यूट्यूबमध्ये आपल्या सॉरी व्हिडिओ व्हिडिओमध्ये येत नाही ती, तरी मी थोडं घेण्याचा प्रयत्न करतो मी. तर मित्रांनो आता एक ठरलं आमचं की काय बनवायचं आहे जेवणासाठी, तर थोडं चिकनमधला भात बनवणार. तर त्याच्या पहिलं मला तिला एक थोडं काम दिलं आमच्या मॅडमने आम्हाला. हा जो मोबाईल आहे ना, हा मोबाईल आता परत बंद पडला. त्या दिवशी आम्ही हा मोबाईल रिपेअरिंग करून आलो होता, दोन वेळा झालं, हा परत बंद पडला. तर ह्याला दाखवण्यात दाखवतो ह्याला, आणि ह्याला पहिले बघतो आता नेट होतो का नाही, कारण त्याला आपण मागच्या वेळेला बोललो होतो की हा मोबाईल रिपेअरिंग नाही झाला तर ह्याचं काहीतरी कुठलं एक I C असते ते ह्याचं उडलं म्हणला होता तो. तर हा रिपेअरिंग नाही झाला तर ह्याच्याबद्दल आपण काय करू, दुसरा घेऊ आणि त्यानंतर मग बघू आता ह्याचं काय होतो का रिपेअरिंग. पहिले ह्याला दाखवू, त्यानंतर मग येताना मग चिकन घेऊन जाऊ का रे. अय पोरी, काय झालं माहिती आहे का, पहिल्या वेळेस ना आपण रिपेअरिंग दिलं होता, तो बोलला असं माझा मुलगा मुलगा आला होता, दोन मुलं आले होते, दोन तीन. त्याला पहिले आपण डिस्प्ले टाकला होता, पण ते काय चाललं नाही व्यवस्थित, आठवडाभर चालला, आठवडाभर.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग काय परत बंद पडला तो. मग त्याकडे तुझ्याकडे टाकला, महिन्याभर महिनाभर असं झाला वाटतं, हा महिनाभर झाला असं.
नहीं, मेरे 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 पास काम क्या करे?
हां डिस्प्ले डिस्प्ले टाकला
मेरे पास काम क्या करे? डिस्प्ले डाले थे.
एक महीने चला, लेकिन वापस परसों के दिन बंद हो गया. उसको एक बार खोल के चेक करो, उसका प्रॉब्लम क्या है जरा देखो.
तर मित्रांनो आता भात झालेला आहे आपल्या बिर्याणीचा चिकनमधला. आणि हा काय म्हणते निसतला मग चिकन आणून दिलं तिने, आता एक म्हणजे तास तासाभरात जेवण करून दिलं. आता आम्ही जेवायला बसलो, तिने भात बनवला चिकनमधला आणि चिकनचा आळणी रस्सा मी खातो आता. आणि मित्रांनो तुम्ही पण जेवायला या, तर तुम्हाला दाखवतो. हा आपला आळणी रस्सा आहे हा चिकनमधला, हे बघा हा चिकनमधला आळणी रस्सा आहे. आणि इथं बघितलं तर बघा भात आहे, दाखवतो तुला भात. बाजरीची भाकर आहे आणि आळणी रस्सा मस्त चुरून खातो. आता भात पण बनवलं तिने, एकदम असा छान भात बनवला तिने, तर तो पण खातो आणि मस्त व्यवस्थित आता तुम्हाला दाखवतो. तर दाखवा दे दे पटपट चल, पहिला हात तुम्हाला हात धुवायला पहिले पाणी दे पहिलं, नाही दे ना याच्यामध्ये काय कर माहिती तुम्हाला, ह्यात आळणी दे आणि थोडं ह्यात फक्त हे टाकून दे, आपला कांदा मसाला ना मराठी मसाला तो टाक आणि भाकर चुरून देते मस्तपैकी. मित्रांनो तुम्ही जेवायला या आणि मस्त असा आळणी जरा चिकनचा आळणी रस्सा बनवला आहे, भाकर आहे बाजरीची आणि मस्त असा चिकनमधला भात केला आहे. चुरून दे मस्तपैकी, बारीक चुर बारीक करून पडत पडत त्याला बारीक कर ना, मी करतो नंतर.
तुकडा पाडला.
मित्रांनो तुम्ही या जेवायला. मित्रांनो जेवण पोटभर केलेलं आहे आणि पोटभर जेवण झालेलं आहे आपलं. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. शुभरात्री तुम्हा सर्वांना, धन्यवाद.